पार्थ पवार यांचा जमीन घोटाळा प्रकरणी काँग्रेस नेता यशोमती ठाकूर यांचा गंभीर आरोप. हा सगळा मिलाजुला कार्यक्रम दिसतो आहे. पार्थ हे अजित पवारांचे सुपुत्र आहेत, तर चॅरिटी कमिशनर हे मुख्यमंत्र्यांचे बंधू आहेत. अमेडियात एक टक्का पार्टनर असणाऱ्या दिग्विजय पाटलांवर एफ आय आर होते, पण नव्याण्णव टक्के पार्टनर असणाऱ्या पार्थ पवारांवर एफ आय आर दाखल होत नाही. खडसेंच्या नावाने बोंबाबोंब झाल्यावर त्यांना राजीनामा द्यावा लागला. मग अजित पवार का राजीनामा देत नाहीत? मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा हा मिलाजुला कार्यक्रम आहे. दोघांनीही राजीनामा द्यायला पाहिजे. अजित पवार यांचा संबंध नाही तर पार्थ पवारांचे नाव एफ आय आरमध्ये का नाही? कमल आणि घड्याळ यांचे लग्न झाले आहे, ते एकच आहे. हे सगळं कुटुंबासाठी सुरू आहे. मतदान याद्यावर काँग्रेस नेता यशोमती ठाकूर संतापल्या. ग्रामपंचायतमध्ये मतदान याद्या लावा, ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांची प्रशासनाला मागणी.
पार्थ पवार हे अजितदादांचे सुपुत्र आहेत आणि चॅरिटी कमिशनर हे मुख्यमंत्र्यांचे बंधू आहेत. Amedia company ninety nine percent share Parth पवारांचे आहेत, वन पर्सेंट शेअर दिग्विजयांचे आहेत. दिग्विजय पाटील ते पण त्यांचे नातेवाईक आहेत. तर दिग्विजय पाटीलवर एफ आय आर होतो, पार्थ पवारवर एफ आय आर होत नाही. आणि खडसेंच्या नावाने बोंबाबोंब ज्यावेळेला झाली त्यावेळेला त्यांना राजीनामा द्यावा लागला. मग अजितदादांनी राजीनामा का द्यावा नाही? अजितदादा एका साईडला एका एका बाजूला शेतकऱ्याला सवय झालेली आहे कर्जमाफी वगैरे मागायची असं बोलतात. इतके असंवेदनशील अजितदादा असतील असं कधी वाटलं नाही. पण आता हे दिसतंय की स्वतः सहा सहा सात कोटीचा गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू ते बुडवण्याचा प्रयत्न करतात आणि सरकारी जमीन कितीतरी कोटीची ती कितीतरी कमी पैशांमध्ये ते घेत आहेत. म्हणजे सगळं या भाजपची वॉशिंग मशीनचं काम सगळं आहे. मिलेजुले कार्यक्रम हा आहे. म्हणजे माझं तर मत असं आहे की जेव्हा चॅरिटी कमिशनर हे मुख्यमंत्र्यांचे बंधू आहे आणि ह्या जमिनीमध्ये जेव्हा उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहे, म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींचा हा मिलाजुला कार्यक्रम आहे. दोघांनीही राजीनामे दिले पाहिजे. इतके घोटाळे जर तुम्ही करता, तुम्हाला शेतकरी दिसत नाहीत, तुम्हाला काय हालत होते इथं दिसत नाहीयेत, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर लोकांना आत्महत्या करायला प्रवृत्त करतायत आणि तुम्ही मात्र पैसे खातायत आणि सरकारमध्ये राहतायत. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि उपमुख्यमंत्र्यांनी तर शंभर टक्के दिलाच पाहिजे.
अजितदादाशी संबंध नाही, परंतु ते पुत्र पार्थ पवार या प्रकरणात आहे.
हो, मग अजितदादांचे पुत्र आहेत ना, पुत्र अजितदादांचेच आहेत ना, संबंध नाही. मग स्वतःचा मुलगा काय करतो हे तुम्हाला लक्ष नाही आहे? कशासाठी करायचं हे सगळं? शेतकऱ्यांचे हाल करायचे आणि पुत्राला सगळं माफ करायचं आणि मग एफ आय आर मध्ये का नाही? त्यांचा संबंध नाही तर एफ आय आर मध्ये पार्थ पवार का? पार्थ पवार राहिलेच पाहिजे ना. म्हणजे कमळ आणि घड्याळ यांचं लग्न झालेलं आहे, एकच आहेत हे, बदमाशी करतायत. आणि हे काही राज्य चालवण्यासाठी नाही, पण स्वतःचं कुटुंब आणि स्वतःची मालमत्ता वाढवण्यासाठी हे लोक सत्तेत आहेत.